बरोबर आवाज यायला का रे? हॅलो, चला रे माझ्या वाघावानी वाघिणी, चला बराबर लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल इकडे तिकडे स्पीड मध्ये लिंक शेअर करा. आवाज सर्वांना व्यवस्थित यायला एकदा मला सांगा. आजच्या लेक्चर मध्ये आपण खतरनाक पद्धतीने आहे बरोबर जी आपली एस एस सी ची जी भरती आहे, हा इथं रेल्वेचा आपल्याला पोस्टर दिसत आहे. तर एस एस सी बाबत आपण बोलणारे, रेल्वे बाबत तर आपण ऑलरेडी बोलून झालेलं आहे. एकदा आवाज सर्वांनी व्यवस्थित येतो एकदा मला सांगा बरं स्पीड मध्ये. ओके, लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आपल्याला आज एस एस सी बाबत बोलायचं आहे. ओके, चला चला रे माझ्या वाघव. आता यायला आवाज व्यवस्थित. चला लिंक शेअर करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी AG Patil पुन्हा अशा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. चला रे माझ्या वाघावानी वाघिणी, चला बरा बरा लिंक शेअर करा. एस एस सी बाबत महत्वाच्या गोष्टी आपल्याला इथे बघायच्या आहे. ओके, आता आवाज सर्वांनी व्यवस्थित येतो एकदा मला सांगावं. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाची गोष्ट जी आपली ऑफर चालू होती पंधरा टक्क्याची, ही ऑफर आपण आणखी ऐ पुराव आज आपण तिथे काय करणार होतो, ती ऑफर बंद करणार होतो. पण विद्यार्थी मित्रांच्या आलेल्या फोन कॉलमुळे आणि गणपती बाप्पा मोरया, बरोबर आहे का नाही, तर यामुळे आपण ही ऑफर आणखी अय लेकरांनो दोन दिवस वाढवलेली आहे. दोन दिवस वाढवलेली आहे म्हणजे पराव उद्यापर्यंत, उद्या आणि परवा नऊ तारखेपर्यंत ऑफर आपली सुरू असणार आहे. नऊ सप्टेंबर पर्यंत ऑफर सुरू असणार आहे. गणपती बाप्पा हा कुपन कोड तिथे अप्लाय करायचा आणि या ऑफरचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे. ओके, काय गणपती बाप्पा काय करा, कुपन कोड अप्लाय करा. ओके, नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आपली ऑफर सुरू आहे, आणखी दोन दिवस. ओके, तर यामध्ये पोलीस भरती, तलाठी भरती, पोलीस भरतीची बॅच पाचशे दहाला आहे आणि S S C G D R P F ची बॅच सुद्धा तुम्हाला पाचशे दहा रुपयाला भेटणार आहे बारा महिन्याची. त्यानंतर पुराव ही पोलीस भरतीची नवीन आपण बॅच सुरू केलेली आहे. जे लेकरं पोलीस भरतीचा अभ्यास करतात, ओके, येणाऱ्या भरतीसाठी, तर ही पाचशे दहा रुपयाची आपली बॅच आहे. त्यानंतर पुराव सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ए पुराव S S C G D साठी, आर आर बी साठी, R P F, railway, C H S L, A L P, M T S, हवालदार याची एकत्रित अशी आपण सेंट्रलची एक बॅच सुरू केलेली आहे. ही बॅच आपली बारा महिने कालावधीची असणार आहे. बारा महिन्यामध्ये या बॅचमध्ये तुम्हाला ए पुराव संपूर्ण तुमचं हिंदी ग्रामर, त्यानंतरला इंग्लिश ग्रामर, त्यानंतर पुराव तुम्हाला गणित, गणित, त्यानंतर बुद्धिमत्ता आणि पाटील मास्तरचा पॅटर्न काय जीके. ओके, सगळं तुम्हाला या बॅच मध्ये भेटणार आहे. ओके, कोणते कोर्स तुम्ही वरतील पैकी कोणत्या एक्झाम साठी जरी तयारी करत असाल तरी तुम्ही बॅच घेऊ शकता. तर रेकॉर्डेड बॅच आहे, बारा महिन्याची बॅच, एक लेक्चर किती वेळा बघू शकतात. सुंदर अशी बॅच आहे. फी फक्त किती आहे, नऊ तारखेपर्यंत ही बॅचची फी तुम्हाला भेटणार आहे पाचशे दहा रुपयामध्ये. पाचशे दहा रुपयामध्ये संपूर्ण बॅच तुम्हाला भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करायची आहे. त्यानंतर ही आपली हिंदी ग्रामरची बॅच आहे. हिंदी ग्रामरची बॅच आपण फक्त एकशे एकोणपन्नास किती तर पुराव एकशे एकोणपन्नासची बॅच आपण नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. नव्याण्णव रुपयामध्ये संपूर्ण हिंदी ग्रामरची बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. अय पुराव. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे यावरती सुद्धा तुम्हाला डिस्काउंट आपण उपलब्ध करून दिलेला आहे. ओके, डिस्काउंट किती आहे बॅच वरती तर पुराव पंधरा टक्के डिस्काउंट आहे आणि तुम्हाला फक्त ही बॅच पंच्याऐंशी रुपयाला तुम्हाला भेटणार आहे. संपूर्ण हिंदी व्याकरणाची बॅच आहे. ओके, तर लेकरांनो बघा, आता जर एस एस सी जीडीचा जर आपण विचार केला तर एस एस सी जीडीचे जे फॉर्म आपल्यासमोर सुरू झालेले आहेत, ओके, ते दोन विभागामध्ये विभागले गेलेले आहेत. पहिला विभाग म्हणजे पुरुष विभाग आणि दुसरा विभाग म्हणजे काय रे, महिला विभागामध्ये. ओके, आता बारीक बारीक सगळ्या गोष्टी ऐकायच्या नंतर तुमचे काय डाऊट असेल ते आपण क्लिअर करणार आहोत. ओके, तर बघा एकूण जागा किती आहेत तर एकूण जागा एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी, एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी एकूण जागा आहेत. या एकूण जागेपैकी पुरुष वर्गासाठी पस्तीस हजार सहाशे बारा जागा आहे आणि आपल्या तावडीसाठी तीन हजार आठशे एकोणसत्तर जागा आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, ओके, एक गोष्ट लक्षात ठेवायची की या जागेमध्ये शंभर टक्के आणखी वाढ होणार म्हणजे होणार, कारण दरवर्षीचा त्यांचा पॅटर्न आहे की ते वरवर ज्या जागा असतील त्या जागेमध्ये नंतर पुढे जाऊन काय करतात, वाढ करतात. त्यामुळे लगेच आपण खचून जायचं नाही. ओके, की एकोणचाळीस हजार जागा आहे बुवान, हा, महाराष्ट्रात पोलीस भरतीच्या अठरा हजार होत्या आणि अख्ख्या इंडियाला एकोणचाळीस हजार कसं व्हायचं बुवा. ओके, असं अजिबात करायचं नाही. ओके, अर्जाचा कालावधी आता फॉर्म भरायला आपली सुरुवात झाली आहे पाच तारखेपासून, पाच सप्टेंबर शिक्षक दिनापासून फॉर्म भरायला सुरुवात झाली आणि शेवटची तारीख आहे चौदा दहा दोन हजार चोवीस. पण आपण काय करायचं, पुढील चार पाच दिवसामध्ये आपल्याला हे फॉर्म भरून टाकायचे आहे. नंतर काय होतं, इथं सेंट्रल गव्हर्नमेंट आहे भाऊ, लवकरच वेबसाईटचा कार्यक्रम होतो, म्हणजे लवकरच वेबसाईट काय होती, जाम तिथे होती. आणि आपल्याला काय रे, परीक्षा जी आहे ही परीक्षा ऑनलाईन स्वरूपात होती. आपली पोलीस भरती सरळ सेवेची परीक्षा, गेला ग्राउंडवर बसला, गोळे हल्ले, घरी आला, बरोबर आहे की नाही?
ओके, बरं एक नाही, गेला घरी, काय गोळे हल्ले आणि घरी आला. पण इथं जे आहे ना, काय रे पराऊ, ही जी परीक्षा आहे ही तुम्हाला कॉम्प्युटरवरती असणारी परीक्षा आहे, ऑनलाईन परीक्षा आहे. आणि परीक्षा आपली कधी आहे? जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये. म्हणजे आपल्याकडे अजून नाही काही म्हटलं तरी पाच महिने अजून आपल्याकडे शिल्लक आहे. ओके, पाच महिने शिल्लक आहे. या पाच महिन्याची चांगली रणनीती तयार करायची आणि चांगल्या पद्धतीने आपण जर प्रॉपर ए पराव सहा सात तास दररोज अभ्यास केला तर पाच महिन्यामध्ये शंभर टक्के तू S S C G D मारू शकतो. पाच महिन्यात शंभर टक्के S S C G D मारू शकतो, परंतु त्याला त्या पद्धतीने नियोजन करावं लागेल. नाही तर आपल्या बाबांना नुसतं काय केलं आहे का नाही? हं सर जीके कसं कव्हर करावं, बॅच घेऊन टाक, काहीच करू नका आणि युट्यूबचे लाईव्ह लेक्चर करा. ओके, त्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे वयोमर्यादा. सर्वात महत्वाची गोष्ट नेमकं हे फॉर्म कोण भरू शकतं? तर लेकरांनो आधी लक्षात घ्या, जे लेकरं ओपन कॅटेगरी आणि ईडब्ल्यू एस मध्ये असेल, ओपन कॅटेगरीमध्ये आणि ईडब्ल्यू एस मध्ये असेल, ओके, ज्याचा जन्म दोन जानेवारी दोन हजार दोन नंतर झाला असेल, या दिवशी किंवा या नंतर झाला असेल, ओपन कॅटेगरीचा ईडब्ल्यू एस चा मुलगा कोणासाठी? आधी लक्षात घ्या, जे लेकरं ओपन कॅटेगरीचे आहे किंवा ईडब्ल्यू एस चे आहे, ओके, ओपनचे आहे किंवा ईडब्ल्यू एस चे आहे, ओके, तर बघा त्या लेकराचा जन्म दोन जानेवारी दोन हजार दोन नंतर झालेला असावा आणि आणि ऐ एक जानेवारी दोन हजार सातच्या आधी त्यांचा जन्म झालेला असावा. एक जानेवारी दोन हजार सातच्या आधी जन्म झालेला असावा म्हणजे साधारण यांचं वय असतं अठरा ते तेवीस वर्ष. साधारण यांचं वय किती? अठरा ते तेवीस वर्ष आहे. हे कोणासाठी आहे? ओपन आणि ईडब्ल्यू एस च्या मुलांसाठी. ओके, जे ओपनचे मुलं आहेत दोन जानेवारी दोन हजार दोन, ओके, दोन या तारखेच्या नंतर तुमचा जन्म व्हायला असला तुम्ही फॉर्म भरू शकता. तुम्ही जर एक जानेवारी दोन हजार दोन ला व्हायला असाल आणि तुमचा हे पराव जन्म एक जानेवारी दोन हजार दोन ला झालेला असेल आणि पराव तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर आपला कार्यक्रम थोडा उघड आहे. हा बघ बघा, ओके, आपण एका दिवसानं हुकलो बुवा असं आपण गृहीत धरायचं. पण ज्याचा जन्म या तारखेनंतर किंवा या तारखेला झाला असेल त्याला फॉर्म भरता येतो, पण त्याचा जन्म या तारखेच्या आधी झालेला असावा. हे झालं ओपन ईडब्ल्यू एस. आता कॅटेगरीचं ओबीसीचा जर आपण विचार केला तर ओबीसीला तीन वर्ष सूट आहे. म्हणजे शेवटची तारीख काय? कोणताही पोरगा किंवा पोरगी असू द्या, त्यांचा जन्म याच्या आधीच असावा. एक एक दोन हजार सातच्या आधी जन्म झालेला असावा. हे तर सगळ्या कॅटेगरीवाल्यांना फिक्स आहे. फक्त ही तारीख काय आरक्षित लोकांना काय मागं पुढं आहे, ओपन वाल्यांना ही आहे. त्यानंतर ओबीसीचा जर आपण विचार केला तर तीन वर्ष मागे जायचं, तीन वर्ष सूट आहे. म्हणजे ज्या अय पराव ज्या लेकराचा ओबीसीचा लेकरू तीन वर्ष जर मागे गेलो, दोन हजार दोन मधून तीन वर्ष मागे गेलो तर एकोणीसशे नव्याण्णव, ओके, म्हणजे अय बरोबर, ज्या लेकराचा जन्म ज्या लेकराचा जन्म दोन जानेवारी दोन जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव ला झाला असेल, दोन जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव या दिवशी किंवा यानंतर झाला असेल आणि तो ओबीसी कॅटेगरीमध्ये असेल, ओबीसी कॅटेगरीमध्ये असेल तर त्याला फॉर्म भरता येईल, त्याला फॉर्म भरता येईल. कधी? दोन जानेवारी एकोणीसशे नव्वद नंतर. ओके, दोन जानेवारी एकोणीसशे सॉरी नव्याण्णव नंतर, दोन जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव नंतर कोणाला? ओबीसी ला. हा पॉईंट क्लिअर झाला. पण याच्या आधी असावा तो एक एक दोन हजार सातच्या आधी आणि दोन जानेवारी एकोणीसशे नव्वदच्या नंतर. ओके, हाईट सगळं सांगणारे लक्षात घ्या हळूहळू. ओके, आता आता एस सी आणि एस टीच, एस सी आणि एस टीचा जन्म, या लेकरांचा जन्म एक जानेवारी पाच वर्षाची सुट यांना एक जानेवारी दोन हजार एक जानेवारी एकोणावीसशे एक जानेवारी एकोणावीसशे सत्त्याण्णव यांचा जन्म कधी? एक जानेवारी एकोणावीसशे सत्त्याण्णव किंवा त्यानंतर झालेला असावा. ओके, दोन जानेवारी धरा, यांनी दोन जानेवारी दिली, आपल्याला एक नाही दिली. दोन जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णव किंवा त्यानंतर ज्या एस सी एस टीच्या मुलांचा जन्म दोन जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णव नंतर झाला असेल मग त्यांना काय करता येतं? इथे S C S T category मधून लाभ घेता येईल. पाच वर्षाची त्याला सूट आहे. ओबीसी वाल्यांना तीन वर्षाची सूट आहे आणि एस सी एस आपल्या ओपन वाल्याला काहीच सूट नाही, फक्त अठरा ते तेवीस वर्ष. त्या बाब्याचा जन्म याच्यानंतरच काय एक एक दोन हजार पंचवीस पर्यंत त्याचा जन्म असावा. रताळ्या उंचीचं पण सांगतो, एक कमेंट चार वेळेस करू नको, सगळं इथं सगळं घेऊन आलेलो आहे मी. ओके, चला, यो पॉइंट सर्वायला समजला? येस या नो? हा पॉइंट सर्वायला समजला? ओके, आता पुढची महत्वाची गोष्ट, पुढची महत्वाची गोष्ट ती म्हणजे काय? एकूणच जागा, एकूण जागा पाहू मग उंचीकडे जाऊयात. ओके, आता बरं फॉर्म भरत असताना आपण काळजी काय घ्यायची? फॉर्म भरत असताना काळजी काय घ्यायची? काळजी प्रथम आपल्याला नेमकं कोणत्या पोस्टसाठी अर्ज करायचा आहे. ओके, आता आपण पहिल्या पाच जणांना कोणालाही टिक करू शकतो, बरं आहे की नाही? पहिल्या पाच जणांना आपल्याला टिक करता येतं. आता लक्षात घ्या, इथं बघा बीएसएफ, आता फॉर्म भरताना सगळ्या कॅटेगरीचं मी सांगत नाही. ओके, तुला याची पीडीएफ टेलिग्रामला टाकलेली आहे आपल्या. ओके, बघा बीएसएफ ला दोन एस सी कॅटेगरीला दोन हजार अठरा जागा आहेत मुलांसाठी, एस टी ला चौदाशे एकोणनव्वद आहे, ओबीसी ला दोन हजार नऊशे सहा आहे, ईडब्ल्यू एस ला तेराशे तीस आहे आणि ओपनला पाच हजार पाचशे त्रेसष्ट आहे. मग आपण काळजी घ्यायची की आपल्यामध्ये सर्वात जास्त जागा कुठे आहे, मग त्याला आपण धरायचं. या पद्धतीने आपण काय करायचं, आपला फॉर्म टाकायचा. ओके, याचा जोपर्यंत तू अभ्यास करणार नाही तोपर्यंत तुला कसा फॉर्म भरायचा हे कळणार नाही, त्यामुळे याचा अभ्यास करणं तुला काळाची गरज आहे. कुठे जागा मीडियम आहे, कुठे जागा जास्त आहे.
ओके, हे काय करायचं, गृहीत धरायचं. मीडियम, शक्यतो मीडियम जागेचा विचार केला आपण पाहिजे. त्याचबरोबर मागील वर्षीचं, मागील वर्षीचं जर आपण म्हटलं बीएसएफ, बीएसएफ साठी मेरिट काय होतं, सीआयएस काय म्हटलंय, सीआयएसएफ साठी मेरिट काय होतं, सीआरपीएफ साठी मेरिट काय होतं, हे मागच्या वर्षीचं मेरिट सुद्धा बघायचं. मागच्या वर्षीचं मेरिट आणि या आपल्या काय या वर्षीच्या जागा यांना काय करायचं, इक्वल करायचं. ओके, मग आपला अभ्यास किती आहे तो बघायचा, आपण अजून किती प्रगती करू शकतो, या सर्व गोष्टी बघितल्यानंतर आपण काय करायचं, फॉर्म भरायचा. यांचा पेपर एकच होतो पण यांचं मेरिट वेगवेगळं लागतं. यांचा पेपर काय होतो, एकच होतो, फक्त काय होतं मेरिट वेगवेगळं तिथे लागतं. याची आपण काय घ्यायची दक्षता घ्यायची. ओके, त्यानंतर आता कागदपत्र, मोस्ट I am P point हा कागदपत्र. ओके, बघा जे विद्यार्थी मित्र ओपन कॅटेगरीमध्ये आहेत त्यांचे रेग्युलर कागदपत्र आहे, म्हणजे तो दहावीचं सर्टिफिकेट तू जेवढा शिकेले तेवढं तिथं टाक, ते गरजेचं आहे. ओके, त्यानंतर तू ही कुठली, ओके, हे काय ओपन वाल्यांसाठी रेग्युलर कागदपत्र, यांना काही कास्ट सर्टिफिकेट नाही, काही नाही, काही नाही. पण जे लेकरं ओबीसी आणि ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरणार आहे अशा लेकरांकडे केंद्र सरकारचे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. सेंट्रलचं कास्ट प्रमाणपत्र असावं. बरं, एखाद्या का स्टेटचं कास्ट प्रमाणपत्र असतं आणि तो फॉर्म भरतो, ओके, ते चालणार नाही. ओके, आपलं बरोबर आपलं सेंट्रल गव्हर्नमेंटचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे ओबीसी आणि ईडब्ल्यू एस साठी. कोणतं सेंट्रलचं आणि एस सी एस टीच्या मुलांसाठी जे रेग्युलर कागदपत्र आहेत जे आपण इतर फॉर्म भरण्यासाठी वापरतो तेच आपल्याला इथे वापरायचे आहे. नियोजित कागद नियमित आपण जे वापरतो पोलीस भरतीला, सरळ सेवेला, ओके, तो हा कास्ट सर्टिफिकेट, तो हे शाळेचे, ओके, तो हा रहिवासी दाखला, इकडे तेच जे आपण रेग्युलर वापरतो ते. पण फक्त इथे गोमे कुठं ओबीसी आणि ईडब्ल्यू एस मध्ये हे केंद्र सरकारचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. त्यानंतर बरोबर पुढे जर महत्वाचा विचार केला तर टप्पे, टप्प्यांमध्ये जर पाहिलं तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला असणारे पेपर, आपल्याला काय असणार आहे पहिल्या टप्प्यात पेपर असणार आहे आणि त्यानंतर आपल्याला असणार आहे मैदानी चाचणी. तावडीला पळायचं इथं सोळाशे, तावडी पळाली आपली आठशे, इथं किती पळायचं तुला सोळाशे, टायमिंग मोकार आहे. ओके हो, आता पेपर मध्ये जर विचार केला तर एक तासामध्ये आपल्याला पूर्ण पेपर सोडवायचा आहे. ओके, एक तासामध्ये आपल्याला पूर्ण पेपर सोडवायचा आहे. पेपर बघा बघा, एक तासामध्ये, एका तासात पेपर सोडवायचा आहे. पेपर मध्ये आपल्याला ए प्रभू पेपर मध्ये आपल्याला ऐंशी प्रश्न असणार आहे, ऐंशी प्रश्न असणार आहे. एक प्रश्न आपल्याला दोन मार्काला असणार आहे, दोन मार्काला एक प्रश्न असणार आहे आणि एकशे साठ गुणांचा आपला पेपर असणार आहे.
एकशे साठ गुणांचा आपला पेपर असणार आहे. परंतु सर्वात महत्वाची गोष्ट नकारात्मक गुण, मायनस सिस्टीम. काय मायनस सिस्टीम आहे? काय मायनस सिस्टीम? एका चार म्हणजे काय, एक प्रश्न जर माझा चुकला तर माझे झिरो पॉईंट पंचवीस टक्के गुण काय होणार आहे, वजा होणार आहे. झिरो पॉईंट पंचवीस गुण वजा होणार आहे. एक प्रश्न जर माझा चुकला तर माझे झिरो पॉईंट पंचवीस मार्क तिथे काय होणार आहे, वजा होणार आहे. त्यामुळे एक लक्षात ठेवायचं, एस एस सी जीडीचा आपण अभ्यास करतोय आणि या एस एस सी जीडीला झिरो पॉईंट पंचवीस ची P S I S T I सारखी काय निगेटिव्ह मार्किंग आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे. यामध्ये आपल्याला चार विषय आहे. पहिला विषय म्हणजे मोस्ट I am P गणित, दुसरा विषय म्हणजे बुद्धिमत्ता. एखादा म्हणून बुवा गणिताचं लय अवघड असतं, हाय का नाही, पोलीस भरतीचं लय सोपं असतं, त्याला सोलापूरचं पेपर दाखवायचं, ठाण्याचा पेपर दाखवायचा जुना, मीरा भाईंदरचा मागच्या वर्षीचा पेपर दाखवायचा, हाय का नाही, सेम त्याच लेवलचे गणित असते. ओके, आता बघा गणित किती मार्काला आपल्याला, चाळीस मार्काला वीस प्रश्न आहे, वीस प्रश्न चाळीस मार्काला आहे. बुद्धिमत्तेचे वीस प्रश्न चाळीस मार्काला आहे. जीके सामान्य ज्ञानच्या वीस प्रश्न चाळीस मार्काला आहे. आता इथं राहिली गोम हिंदी ग्रामर आणि इंग्लिश ग्रामर. आता पहिले तीन जे घटक आहे ना, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, हे आपण मराठीतून देऊ शकतो. हे आपण काय करू शकतो, मराठी भाषेमधून देऊ शकतो. म्हणजे आपल्याला इथे मराठी भाषा घेता येते. हा पहिला पॉइंट क्लिअर झाला. म्हणजे आपला पेपर मराठी भाषेमध्ये आहे. मोस्ट I am P point आपल्या हातात आहे. हा की नाही? जर हिंदीतून गणित असतं तर मग अवघड झालं असतं ना भाऊ, बरं आहे की नाही? अं, औषध म्हणजे काय, अं, गेला बाबी औषधच कळलं. चाल, तर काय म्हटलंय, मराठीमधून पेपर आहे. हे पहिले तीन घटक. राहिला हा घटक जर आपण तुम्ही हिंदी ग्रामर म्हटले तर हिंदी ग्रामर हिंदीतूनच असणार नाही. तू परत डायलॉग हाणायचा, मास्तर हिंदी ग्रामर मराठीतून नाही का बुवा, मग हिंदी ग्रामर मराठीतून देऊ शकतो का? अजिबात नाही. हिंदी ग्रामर काय हिंदीमधून आणि इंग्लिश ग्रामर, ओके, एकतर तू हिंदी ग्रामर किंवा इंग्रजी ग्रामर या दोन्हीपैकी एक घेऊ शकतो. ओके, एकतर हिंदी ग्रामर कर किंवा इंग्रजी. मला जर विचारलं तर हिंदी ग्रामर कर, एकदम सोपं आहे, शॉर्टकट आहे, जास्त डीप नाहीये. पोलीस भरतीचे ग्रामर मराठी एवढं, मराठीच्या दहा टक्के डायरेक्ट, मराठीच्या किती आहे दहा टक्के हिंदी ग्रामर. मराठीचे जर शंभर तास अभ्यास लागत असेल तर याला दहा तास लागतो, एवढं सोपं हिंदी ग्रामर आहे.
हिंदी ग्रामर एवढं सोपं आहे. ओके, वीस प्रश्न चाळीस गुणांसाठी, अशा ऐंशी प्रश्न एकशे साठ गुणांसाठी. ओके, हा पॉइंट क्लिअर झाला. नकारात्मक गुण आहेत. ओके, इथं याच्यावरती आपलं काय होतंय, मेरिट इथे आपल्याला लागतंय. ओके, आता जर आपण विचार केला पुस्तकांचा तर गणिताचं आर एस अग्रवाल, बुद्धिमत्ता आर एस अग्रवाल, सामान्य ज्ञान लुसेंट आणि काय रे आपण एनसीईआरटीचं पुस्तक वापरलं तरी चालेल. ओके, आता हिंदी ग्रामरचं कोणतंही पुस्तक घ्यायची गरज नाहीये. पंच्याऐंशी रुपयाला आपण बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. ज्यांना बॅच घ्यायची त्यांना घेऊन टाका. हा माझा नंबर आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. ओके, यामध्ये तुम्हाला पीडीएफ स्वरूपात नोट सुद्धा उपलब्ध आहे आणि जुन्या प्रश्नांचं स्पष्टीकरण सुद्धा या बॅच मध्ये दिलेलं आहे. ओके, आता राहिला उंचीचा विषय. पुरुष वर्गासाठी हाईट किती आहे? एकशे सत्तर सेंटीमीटर आहे. पुरुष वर्गासाठी हाईट किती आहे? एकशे सत्तर सेंटीमीटर आहे. महिलांसाठी हाईट किती? एकशे सत्तावन्न सेंटीमीटर आहे. म्हणजे पी एस I ला लागते तेवढी. पोलीस भरतीला एकशे पंचावन्न एकशे पासष्ट आहे. इकडं मुलांना एकशे सत्तर दिली आणि मुलींना किती दिली? एकशे सत्तावन्न दिलेली आहे. हो, एकशे सत्तर मुलींना किती? एकशे सत्तावन्न मीटर आणि मुलांना किती? एकशे सत्तर मीटर. ओके, हाईटचं झालं. आता एस टी कॅटेगरीचा जर विचार केला उंचीमध्ये, एस टी कॅटेगरीच्या मुलांना आणि मुलींना उंचीमध्ये सवलत आहे. जे एस टी कॅटेगरीचा असाल, पुरुष वर्ग एकशे बासष्ट पॉईंट पाच सेंटीमीटर आणि महिला वर्ग एकशे पन्नास सेंटीमीटर. एस टीच्या मुला मुलींना सूट आहे. रेग्युलर मुला मुलींना, रेग्युलरच्या ज्या महिला आहेत एस टी कॅटेगरी सोडून बाकी सगळ्या open E W S okay S C एकशे सत्तावन्न सेंटीमीटर, ओबीसी सगळ्यांसाठी फक्त एस टी सोडून एकशे सत्तावन्न सेंटीमीटर आणि पुरुष सुद्धा फक्त एस टी सोडून एकशे सत्तर सेंटीमीटर आहेत. ओके, हा पॉइंट क्लिअर झाला. आता बघा मैदानी चाचणी. मैदानी चाचणीमध्ये आपल्या पोरांना पाच किलोमीटर पळायचं आहे. बाब्या पाच किलोमीटर पळायचंय, पाच. ज्याची नाही बसत त्यानं काय करायचं बाब्या? आपली पोलीस भरती जिंदाबाद. बरं नाही, हाईट नाही बसत म्हणजेच काय करणार आता? ओके, पाच किमी. काय म्हटलंय? पाच किमी. पाच किमी पळायचंय चोवीस मिनिटात. पुरुष वर्गाला पाच किमी पळायचंय चोवीस मिनिटात. पहिला मुद्दा क्लिअर झाला. दुसरा मुद्दा, मेडिकल वरती एक स्पेशल लेक्चर घेऊ आपण. दुसरा मुद्दा, एक पॉईंट सहा किलोमीटर पळायचंय महिलांना आठ मिनिटात. तू तावडे पोलीस भरतीला आठशे मीटर पळती मोकार दोन पॉईंट पन्नास, बरोबर नाही? इकडं तुला सोळाशे मीटर पळायचंय साडेआठ मिनिटात.
ओके, साडेआठ मिनिटामध्ये तुम्हाला पळायचं आहे तावडे, साडेआठ मिनिटामध्ये एक पॉइंट सहा किमी. पुरुषाला किती पळायचंय? पाच किमी चोवीस मिनिटात. मग ते तू कसं पळशील ते दना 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 दना. ओके, चला पुढचा पॉइंट. पुढचा पॉइंट जर आपण बघितला तर एनसीसीच्या मुलांना सवलत आहे. एनसीसीच्या मुलं जर असेल तर सी सर्टिफिकेट, ओके, पाच मार्क भेटणार आहे सी सर्टिफिकेट वाल्यांना, बी वाल्यांना तीन टक्के भेटणार आहे. टक्क्यामध्ये मार्क्स भेटते बघा. एकशे साठ मार्काचा तो हा पेपर आहे, त्यापैकी पाच टक्के मार्क आहे. ओके, इकडे तीन टक्के बी वाल्यांना आहे आणि सी वाल्यांना दोन टक्के आहे. सी वाल्यांना काय दोन टक्के आहे, तो पॉइंट लक्षात ठेवा. ओके, तर लेकरांनो अशा पद्धतीने अर्जाला सुरुवात झालेली आहे. ज्या लेकरांना फॉर्म भरायचे आहे त्यांनी भराभरा फॉर्म भरा. फी काय जास्त नसते त्यांची, शंभर रुपयाच्या आसपास फी असते. ओके, आणि मुलींना आणि कॅटेगरीला सवलत आहे. ओपन आणि ओबीसीच्या मुलांसाठी शंभर रुपये फी. ओके, तर ज्यांना फॉर्म भरायचे त्यांनी झपाझपा फॉर्म भरा. आपण आपल्या युट्यूबला सकाळी दुपारी सव्वा बाराला सव्वा बाराला गणिताचं लेक्चर घेत असतो आणि एस एस सीचा स्पेशल ए पराव दुपारी सव्वा तीनला आपण जीकेचं लेक्चर घेत असतो. हे लेक्चर युट्यूबला फ्रीमध्ये करून घ्या. ओके, आणि सर्वात ज्यांना बॅच घ्यायची हिंदी ग्रामरची बॅच आहे. ओके, ही बॅचची फी नव्याण्णव रुपये आहे. यावरती तुम्हाला पंधरा टक्के ऑफर आहे. ओके, बॅच तुम्हाला भेटणार आहे फक्त पंच्याऐंशी रुपयाला. ज्यांना हिंदी ग्रामरची बॅच घ्यायची आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. काय अडचण असेल माझा नंबर आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी, मला कॉल किंवा मेसेज करू शकता. नाही रे बाब्या. Okay, special online recorded batch. Okay, बारा महिन्याची एस एस सी ची बॅच आहे. ओके, बारा महिन्याची एस एस सी ची बॅच आहे. हिची फी फक्त पाचशे दहा रुपये आहे. पाचशे दहा रुपयामध्ये तुम्हाला संपूर्ण सिलेबस तुमचा कव्हर केला जाणार आहे. यामध्ये हिंदी ग्रामर पण आहे, इंग्लिश ग्रामर पण आहे, गणित पण आहे, बुद्धिमत्ता पण आहे आणि जीके पण आहे. ज्यांना बॅच घ्यायची आत्ताच आपली ॲप डाउनलोड करा. ओके, दोन दिवस याची ऑफर आपण वाढून दिलेली आहे. ही पोलीस भरतीची बॅच पाचशे दहा रुपयाला आहे, नवीन बॅच. ओके, ही जी आपली ऑफर सुरू आहे ही ऑफर नऊ तारखेपर्यंत आपली सुरू असणार आहे. इथे नंबर आहे, या नंबरवरती तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपला मेसेज करू शकता किंवा डायरेक्ट काय करू शकतात, अरे पुरा आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करू शकतात. काही अडचण असेल मला व्हॉट्सअपला मेसेज करा. ओके, चला हो, जसा ग्राउंडचा टाइम वाढेल तसे सगळीकडचे ना तावडे येतील. ओके, जर आपण जर एवढा मोठ्या टायमिंगमध्ये येत नसेल तर मग अवघड आहे ना बाई, बरोबर आहे नाही? चला लगेच आपल्याला पोलीस भरतीचं सामान्य ज्ञानचं लेक्चर आहे, पाच मिनिटामध्ये लगेच त्या लेक्चरला सुरुवात करूया. काही अडचण असेल मला व्हॉट्सअपला मेसेज टाकून ठेवा. लेक्चर संपल्यानंतर साडे अकराला मी काय करेल, रिप्लाय तिथे देईल. मेडिकल कसं होतं त्यावरती आपण एक व्हिडिओ लेक्चर घेऊ. ओके, कारण आता तिकडला क्लासचा टायमिंग सुरू झालेला आहे आपला. ओके, एक स्पेशल आपण दहा मिनिटाचं काय करू, त्याच्यावरती लेक्चर घेऊन टाकू. ओके, चला बाय बाय, टेक केअर.